ताई मुंबई महापालिका निवडणूक काँग्रेस स्वबळावर लढणार असं रमेश त्याला जे काँग्रेसचे राष्ट्रीय प्रभारी आहेत त्यांनी वक्तव्य केलेलं आहे आणि हेच वक्तव्य ज्योती गायकवाड यांनी सुद्धा केलंय कसं पाहता याकडे मुळामध्ये त्यांच्या पक्षातले ते प्रमुख नेते आहेत आणि त्या पक्षाच्या काही पदाधिकाऱ्यांनी त्या का जर त्यांच्याकडे काही मागणी केली असेल तर त्या प्रमुखाला काही निर्णय घ्यावे लागतात आणि जर ते तसे घेत पण असतील तर महाविकास आघाडी म्हणून आम्ही जे सगळे एकत्र झालेलो आहोत याच्यासाठी पक्षप्रमुख म्हणून जे जे आमच्या पक्षाबरोबर आहेत त्याचे सगळे पक्षप्रमुख म्हणून याचा विचार करतील पण काही म्हणजे एकदमच स्पष्टपणे म्हणण्यापेक्षा इतर मित्र पक्ष आहेत त्यांच्या नेत्यांनी एकत्र येऊन निर्णय घेऊन नंतर मग असं बोलणं हे उचित नाही का आता प्रत्येकाचा विचार करण्याची पद्धत मांडण्याची पद्धत ती ती त्यांच्या मांडण्यासाठी दिलेली त्याची घेतलेली स्वायत्ता काय आपण त्याला करू शकतो आपल्या समोर जो प्रश्न आला किंवा आता त्याला काय उत्तर ते आम्ही आमचं बघू तो दिसतोय सगळीकडे दिसतोय तो नुसार महाविकास आघाडीतच नाही तर सगळ्या ह्याच्यात दिसत राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे कुठेतरी महाविकास आघाडी वैचारिक वाद सुद्धा आहे आणि त्यामुळे काँग्रेस स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेते असं सुद्धा काही दिवसांपूर्वी हर्षवर्धन सटपाळ यांनी वक्तव्य केलं होतं हे अडचणीचं ठरते आणि याचा फायदा जो आहे तो महायुतीला होईल महानगरपालिका निवडणुकीत असं वाटतं तुम्हाला आता ह्यांच्या नेत्यांनी बिहारचं एकंदर झालेलं राज बघू नाही त्यांना वाटत असेल अशा पद्धतीने जावं तर त्यांना कोणी थांबू नाही शकत त्यांच्या वरिष्ठात थांबू शकतात नाही नाही मला योग्य आणि अयोग्य म्हणण्यापेक्षा जे निर्णय जे पक्षाचे प्रमुख म्हणून त्यांना ते योग्य वाटतंय का हा मोठा प्रश्न आहे आणि काही दिवसात ते योग्य की अयोग्य कळेल नाही महाविकास आघाडी म्हणून तुम्ही एकत्र असायला पाहिजे मात्र ज्या प्रकारे काँग्रेसची एकच भूमिका आहे आणि ती विशेषतः बिहार विधानसभा निवडणूक निकालामध्ये थोडासा पाहायला मिळाला त्यानंतर म्हणूनच सांगते एका निकालाच्या आधारे वेगळ्या येणाऱ्या निवडणुकीत एकत्रित राहून लढणं हे जास्त सोयीचं चा, आहे पण जर नसेल तर त्यांचे वरिष्ठ आणि काँग्रेसचे दिल्लीत बसलेले वरिष्ठ या गोष्टीचा आढावा घेतील राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे जवळपास पंधरा उमेदवार अजितदा बिहारमध्ये उतरवले होते मात्र उमेदवाराची डिपॉझिट जप्त मिळते त्यांची कदाचित असेल काय माहिती अमित चटम यांनी मोठं विधान केलंय ठाकरे डाकू आहेत त्यांनी मुंबई लुटली अनेक संपत्त्या लुटल्या असं वक्तव्य केलंय याला उत्तर कसं एक, एक मिनिट ज्याने डाकू म्हटलंय ना त्याला त्यांच्या विभागात त्याला काय म्हणतात ते विचारा दुसऱ्याकडे काय असं हे झाल्यानंतर काय म्हणू शकतो आणि त्यांच्या आता कॉन्फिडन्स गौरवांसारखे वाढत चालले वाटेल तसं मिळत चाललंय तर कॉन्फिडन्स त्यांचा वाढत चाललाय त्यामुळे कोणाला डाकू म्हणतील काय म्हणतील स्वतःला काय म्हणतायत बघायचंच नाही आपलं वाकून दुसऱ्याच महानगरपालिकेच्या हो ना मानणारे दोन हजार बावीस ते आतापर्यंत तुम्ही जे ठेवी काढून काय डल्ले मारले काय श्रीखंड खाल्ले काय काय केले ते लोक बघतायत आमचे डल्ले असते तर आम्ही नव्वद हजार कोटी पर्यंत एफडी ठेवल्या नसत्या विधानसभा या महाराष्ट्रावर परिणाम हो बऱ्यापैकी जाणवेल की मराठी माणसाला या निकालामुळे कसा अधिक उद्ध्वस्त करतील म्हणून मराठी माणसं किंवा इथे राहणारी जी आदर भाषिक पण एक होतील आणि लढतील मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक वक्तव्य केले की के मुंबईचा महापौर हा महायुतीचा असेल आमच्यात भांडण लावण्याचा प्रयत्न करू नका ठीक आहे ना बरा ओके अमित साटम असं पण म्हणत आहेत की मुंबई कुणाची जहागीरदारी नाही हे जहागीरदारी नाही हे गेली पंचवीस वर्षात पडली नाही आता जराशी कुठे बेडकी फुगायला लागल्या मोदींच्या जीवावर म्हणून वाटतय तर तुमच्या बा, ह्याची बाची जागीरदारी नाही ही जागीरदारी मुंबईकरांच्या बाची आहे मुंबईमध्ये मनसेनं आणि भाजपमध्ये बॅनरवर पाहायला मिळाले ठाकरेंचा सेवक तोच नगरसेवक या बॅनरला आता भाजपने प्रत्युत्तर दिले परिवाराचं नाही तर मुंबईचा सेवक तो नगरसेवक असे असे बॅनर दादर मध्ये लागले भाजपाला शाब्दिक प्रयोग खूप जमतात मग काय आम्ही करी आहोत मग आम्ही हे सगळे आम्ही गेल्या दोन हजार सतरा किंवा त्याच्याही आधी सगळे शब्दांचे फवारे कसे उडवायचे आणि ते उडवून सुद्धा मग मात्र परत लालची होऊन स्टँडिंगवाल्याकडे कसं जायचं बसायला ह्याच्याकडे ते आम्हाला सगळं माहिती आहे काँग्रेसवर घनाघाती टीका केली की काँग्रेस मुस्लिम लीग ही माओवादी काँग्रेस झाली आहे काँग्रेसचं येणाऱ्या काळामध्ये मोठं विभाजन होईल जसं शिवसेना पक्ष फोडला तसं काँग्रेस नाही ज्या अर्थी पंतप्रधान हे देशाचे असतात नंतर ते कोणाच्या पक्षाचे नसतात पण त्यांचं एकंदर सन्माननीय पंतप्रधानांचं वाक्य हे जास्तीत जास्त बीजेपीला मोटिवेट देण्यासारखं आहे आणि अशा मोठ्या पदावर बसलेल्या कुठल्याही पंतप्रधानांसारख्या मोठ्या पदावर बसलेल्या व्यक्तींनी किमान असं वाक्य असलेल्या यांना सगळ्यांना संपवण्याची जी वार्ता आहे ती मला वाटतं चुकीची आहे ते महायुती आणि त्यांचे कोण आहेत ते बघून घेतील मिशन चारशे पार पण हो पण मिशन दोनशे एकोणतीस वर आणून ठेवलं त्यामुळे मुंबईकर आहेत मुंबईकर बघतील मिशन चालवायची कि मिशन बंद करून टाकायची बिहार निवडणुकानंतर नंतर निवेदिता सराफ यांचं वक्तव्य समोर आलंय ज्याने अनेकांच्या भुव्या उंचावल्या त्या म्हणतात की मी भाजपची कट्टर फॅन आहे या निवडणुकीच्या निकाल पाहून मला फार आनंद झाला मला ना या अभिनेत्र्यांवर काही बोलायचं नाही कारण त्यांचं ते पान लागलेलं असतं तिथे आपली पात्रवळ घुसवण्यामध्ये माहीर आहे नाही सगळेच कलाकार नाही आहेत पण ज्या कलाकारांना काही काही दे देना दिलं गेलं सांगून दिलं गेलं अधिक कलाकार पण होते पण त्यांना डावलून दिलं गेलं मग ह्यांना बोललंच पाहिजे आता ती निवड येतात सराफ अजून त्यांना काहीतरी हवं असेल हवं असल्याशिवाय बोलणारच नाही हे काय म्हणून इथे एका हॉटेलच्या मालकाने अक्षरशः लग्न करून त्यांच्या मॅनेजरला मारलंय आणि तो व्हिडिओ प्रसारमाध्यमात खूप मोठ्या प्रमाणात व्हायरल होतो आहे एकूण खूप मोठ्या प्रमाणात अशी मारहाण झाल्याचं समोर येत आहे लोकली रॉडने स्टाफच्या समोर मारहाण केलेली आहे पाहता येईल शी काय बघायचं गृहमंत्रीला विचारा हे काय आहे आम्ही काय बघायचं आमच्याकडे काय कायद्या आम्ही संताप व्यक्त करतो दुःख व्यक्त करतो याच्या पलीकडे काय आपल्याकडे महाराष्ट्रात बिबट्याची दहशत वाढते कसं पाहता काल पण जखमी केलं त्याने आणि गिरीश महाजन ग्राउंड उतरले त्या ठिकाणी हुशार आहेत त्यांना आहे बिबट्या पूर्वेला गेलाय मग आपण बिबट्या पूर्वेला आहे मग आपण जरा आपण दक्षिणेला घुसूया आणि आम्ही ग्राउंड लेवलला हुशार आहे त्रास महाराष्ट्राचाच वाघ पळवलाय त्यामुळे ते पिपटेत चिडले अरे असं कसं करत ह्या नाऱ्याच आत्ता आमच्याकडे आज किंवा उद्या दोन तीन गोष्टी मागच्या वेळेला तो आदित्याने तो नारा आहे त्याच नार्याला पुढे घेऊन जा आणि शुभ बोल नार्याच आहे गरजा हिंदुस्तान चॅनलला ला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल ऐकॉन वर प्रेस करा